समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सण साधासुधा असावा, नको पैशांची उधळण, क्षणभंगूर प्रतिष्ठेसाठी नको आयुष्यभराची चणचण. भिलवडी आणि परिसरातील नागरिक व सर्व हितचिंतकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री बी.डी.पाटील सर, सरचिटणीस, सांगली जिल्हा काँग्रेस कमिटी, तसेच पाटील परिवार, भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
क्रांतीसूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.